नमस्कार मित्रांनो, मी सुशांत काटे, SK Marathi Adda चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. ह्या बैठकीस महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित होते. आणि ह्या मंत्रिमंडळ बैठकीत 10 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. त्यामध्ये वाळू दर निश्चिती हा एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. हा निर्णय नेमका काय आहे याची सविस्तर चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओंची अपडेट्स तुम्हाला मिळत राहील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, माहिती व जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र शासन ह्या वेबसाईटवरती, ह्या पोर्टलवरती ह्या मंत्रिमंडळाचा निर्णय प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर हा निर्णय नेमका काय आहे ते आपण पाहूयात. तर याच्यामध्ये वाळू रेती पुरवण्यासाठी सर्वकष सुधारित रेती धोरण निश्चित करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे ना नफा ना तोटा तत्वावर वाळू विक्री दर निश्चित करणार अशा प्रकारचा हा निर्णय आहे. ह्याच्यामध्ये अनधिकृत उत्खनन व वाहतुकीस आळा घालण्याच्या उद्देशाने शासनामार्फत ऑनलाईन पद्धतीने ग्राहकांना वाळू व रेती पुरवण्याबाबत सर्वकष सुधारित रेती धोरणास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. आता ह्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. ना नफा ना तोटा या तत्वावर वाळू विक्री दर निश्चित करण्यात येणार आहे. वाळू गटातून वाळूचे उत्खनन, उत्खननानंतर वाळूची डेपोपर्यंत वाहतूक, डेपो निर्मिती व व्यवस्थापन यासाठी एक निविदा प्रक्रिया राबवण्यात येईल आणि नदी खडीपात्रातून वाळूचे उत्खनन, वाळूची डेपोपर्यंत वाहतूक, डेपो निर्मिती व व्यवस्थापन याकरिता संबंधित जिल्ह्यातील डेपोनिहाय प्रसिद्ध करण्यात येणाऱ्या निविदेमध्ये प्राप्त होणारा निविदेतील अंतिम दर असेल. आता याच्यामध्ये स्वामित्व धनाची रक्कम काय फिक्स करण्यात आली आहे, तर मुंबई महानगर प्रदेशासाठी 1200 रुपये प्रतिब्रास म्हणजेच रुपये 267 प्रति मेट्रिक टन आणि मुंबई महानगर प्रदेश वगळून इतर क्षेत्राकरिता 600 रुपये प्रति ब्रास म्हणजेच रुपये 133 प्रति टन इतकी स्वामित्व धनाची रक्कम अनुज्ञेय राहील. तर यामध्ये शासनाने वेळोवेळी केलेल्या सुधारणा जशाच तशा लागू करण्यात येतील. जिल्हा खनिज प्रतिष्ठान निधी, वाहतूक परवाना सेवा शुल्क व नियमानुसार शुल्क आकारण्यात येईल. आता याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे, ते म्हणजेच शासकीय योजनेतील जे पात्र घरकुल लाभार्थी असतील त्यांना 5 ब्रास म्हणजेच 22.50 मेट्रिक टन पर्यंत वाळू विनामूल्य देण्यात येईल. मात्र वाळू डेपोतून वाळू वाहतुकीचा खर्च हा त्या लाभार्थ्यांना किंवा ग्राहकांना करावा लागेल. त्याच्यानंतर वाळूचे उत्खनन, उत्खननानंतर वाळूची डेपोपर्यंत वाहतूक, डेपोची निर्मिती आणि व्यवस्थापन यासाठी एक निविदा प्रक्रिया राबवण्यात येईल. यातून वाळू किंवा रेती उत्खनन करण्यात येईल. आता ही रेती शासनाच्या डेपोमध्ये नेली जाईल व तिथून या रेतीचे ऑनलाईन प्रणालीद्वारे विक्री करण्यात येईल. तर याचा अर्ज तुम्ही ऑनलाईन पद्धतीने करू शकता. त्याच्यानंतर नदी खाडी पात्रातील वाळू गटाचे निरीक्षण करण्याची कार्यवाही तहसीलदारांच्या अध्यक्षतेखालील तांत्रिक समिती करेल. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यासाठी उपविभागीय अधिकारी त्यांच्या अध्यक्षतेखालील तालुकास्तरीय वाळू संनियंत्रण समिती स्थापन करण्यात येईल. ही समिती वाळू गट निश्चित करून या गटासाठी ऑनलाईन ई निविदा पद्धती जाहीर करण्यासाठी जिल्हास्तरीय समितीला शिफारस करेल. तर जिल्हास्तरीय संनियंत्रण समितीचे अध्यक्ष जिल्हाधिकारी असतील आणि या समितीत प्रमुख कार्यकारी अधिकारी, पोलीस अधीक्षक किंवा पोलीस आयुक्त, अप्पर जिल्हाधिकारी, अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग व जलसंपदा विभाग तसेच प्रादेशिक परिवहन अधिकार, भूविज्ञान व खनिकर्म विभाग, भूजल सर्वेक्षण तसेच महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी असतील. आणि ही जी समिती आहे ही समिती वाळू डेपोमध्ये वाळू साठा उपलब्ध करून घेण्यासाठी वाळू गट निश्चित करतील आणि राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाच्या निर्देशनांचे पालन होईल याची दक्षता सुद्धा घेईल. तर अशा प्रकारचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. तर हा निर्णय कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला असं वाटत असेल की या निर्णयाची इतर दुसऱ्या व्यक्तीला गरज आहे तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.